या ठिकाणी मित्रांनो, आपण जे शेतात बनवलेलं DAP खत आहे ते पहा. यावर्षी आम्ही याचं नियोजन कसं केलं आहे की आम्ही तुरीला हे खत जे आहे ते स्पेशली देतो आहे तुरीच्या तासा तासांना. आणि जे सोयाबीनमध्ये आपल्याला जे खत टाकायचं आहे उरलेलं ते आपण असं फेकीव पद्धतीने देतो आहे. अशा प्रकारे एक बकेट आपल्या हातात घेऊन तुरीच्या तासाने चालत जाणे आणि ते खत अशा प्रकारे. कारण बरेच वेळा मित्रांनो आपण पाहतो की जसं आपण ज्या वर्षी आपण तूर जी आहे ही पराठीमध्ये लावतो किंवा कापूस या पिकामध्ये लावतो, त्यावेळी काय होतं की कापसाला आपण जसे 3 ते 4 डोस देतो किंवा खताची साधारणतः मात्रा जी असते ती कापसाला आपण जास्त देत असतो. तर त्यावेळी कापसाच्या तासामधली जी तूर आहे ती आपल्याला नेहमीच जास्त होते. म्हणजे आपण पाहतो की एकच तास कधीकधी 50 किलो, कधीकधी लांब शेत असेल तर 1 क्विंटल असं हमखास शेतकरी मित्र सांगतात. मात्र आपण सोयाबीनमधल्या तुरीकडे थोडंसं दुर्लक्ष करतो आणि जसं आपण एकरी एक पोतं फेकतो सोयाबीनच्या शेतामध्ये आणि नंतर आपण खताचे डोस, त्या व्यतिरिक्त इतरही काही मॅनेजमेंट आवश्यक असतं, ते कापसाच्या तुरीतल्याप्रमाणे सोयाबीनच्या तुरीचं होत नाही. त्याच्यामुळे सोयाबीनच्या तुरीची उत्पादकता घटते. तर तसं न होऊ देण्याकरता आपल्याला काय करणे गरजेचे आहे की हे जे खताचा जो आपला जो डोज आहे हा एक तुरीच्या तासाने स्पेशल देणे गरजेचं आहे. म्हणजे तिला कापसातल्या तुरीप्रमाणेच खताचे डोस व्यवस्थित मिळतील. आणि सोयाबीनला तर आपण या पद्धतीने फेकीव पद्धतीने देतो आहे खत, कारण आजकाल ट्रॅक्टरमधून खत टाकायची पद्धत बंदच झाल्यासारखी आहे. त्याच्यामुळे त्यांचं पेरणी यंत्र खराब होण्याची भीती असते ट्रॅक्टर मालकांना. त्याच्यामुळे अशा पद्धतीने फेकीव पद्धतीने आपण सोयाबीनला खत देतो आहे. हे जे खत आहे ते मी मागच्या व्हिडिओमध्ये एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. हे खत शेतातच आपण DAP कसं तयार करायचं त्याच्यावर मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. एक बॅग युरिया आणि 2 बॅग सिंगल सुपर फॉस्फेट जर का आपण मिक्स केले तर आपण आपल्या शेतातच 3 बॅग DAP equivalent to 3 bag DAP हे खत बनते आणि ते अशा पद्धतीने तुरीमध्ये आणि सोयाबीनमध्ये देण्याचे काम सुरू आहे.